जय श्रीकृष्ण. हो, मेथीमध्ये एक वाटी साबुदाणा घालून तर पहा, एक वाटी मेथीमध्ये एक वाटी साबुदाणा घालून तर पहा. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, खूप छान आहे. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे, ते पानच घेतलेले आहे, त्याचे देठ नाही घ्यायचे. एक वाटी साबुदाणा, 2 बॉईल केलेले पोटॅटो, लसण, हिरवी मिरची, जिरं आणि एक छोटा आल्याचा काप घेतलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा तेव्हाच कळेल तुम्हाला. आणि एक वाटी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं, मिरची, लसण आणि आल्याचा तुकडा आणि जिरं हलकंसं क्रश करून घ्यायचं, ठेचून घ्यायचं, व्यवस्थित ठेचून घ्यायचं, त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आपल्याला. नंतर एका बाउलमध्ये आपण जो भिजू घातलेला साबुदाणा होता तो भिजू घातलेला साबुदाणा टाकून दिलेला आहे मी. नंतर इथे उकळलेले पोटॅटो टाकून द्यायचे, असे हाताने कुस्करून टाकायचे. आणि साबुदाणा पण चांगला भिजलेला पाहिजे, मध्यम नाही. एक साधारण 2 ते 3 तास अगोदर भिजत घालून ठेवला होता हा. आणि पोटॅटो पण असे छान बॉईल करून घेतलेले होते की हाताने स्मॅश होतील. नंतर जी आपण मेथी बारीक कापून घेतली होती, फक्त पानं पानच घेतलेली आहे मी, ते टाकली एक छान. आणि कोथिंबीर आणि जो आपण ठेचा बनवला होता तो ठेचा पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. जाडसर अशी भरड केलेली होती ना, ती टाकून दिल्यानंतर याची चव खरंच खूप छान लागते आणि हा आगळा वेगळा नाश्ता आपण ट्राय करू शकतो. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आवडीलाची आपल्याला थोडीशी हळद, अर्धा चमचा आणि अर्धा चमचा तिखट. जर तुम्ही तिखट जास्त खात असाल ना तर याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण वाढवा. आणि ते हाताने आता व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं, पाणी न घालता स्मॅश करायचं, कारण याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता बिलकुल पडत नाही, कारण साबुदाणा ओलसर असतो, त्याच्यासोबतचं सुद्धा पाणी असतं आणि हे सगळं स्मॅश होतो व्यवस्थित. खरंच खूप भन्नाट टेस्ट आली होती याला. मेथी, आलू आणि आपला साबुदाणा, हिरवी मिरची याची सगळी मस्त टेस्ट आली होती. आता मी ते पाणी न टाकता मस्त असा हाताने एकजीव करून घ्यायचा आहे, पूर्ण एकजीव करायचं त्याला. आता बघू शकता त्याच्यामध्ये ते जे उकडलेले पोटॅटो वगैरे असतात ना, ते पण पूर्ण स्मॅश होतात आणि पूर्ण एकजीव होतात असे हाताने जर आपण कुस्करून घेतले तर. आणि साबुदाणा पण हलकासा त्याचा बारीक होतो, कारण तो पण भिजलेला असतो ना, त्याच्यामुळे तो पण असा कुस्करून घेतला की तो पण एकजीव होतो. म्हणून मी हे हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेला आहे. त्याचा असा मस्त डो तयार होतो. आता याचा जो डो तयार झाला हा झाकून ठेवायचा एक साधारण 10 मिनटं. 10 मिनटं रेस्टला ठेवल्यानंतरच याला आपली पुढची प्रोसिजर करायची आहे. तर 10 मिनटानंतर मी हा उघडून घेतला आणि हातावर त्याची छोटीशी लाटी घेतलेली आहे.
आता याला काय करायचं आहे, मी गोल शेप दिलेला आहे. मस्त असा गोल शेप द्यायचा. छोटे छोटेच बनवायचे, जास्त मोठेही नाही बनवायचे, कारण हे आपल्याला फ्राय नाही करायचे. तर पुढे पहा मी काय करणार आहे. तर अशा अशा पद्धतीने ते हातावर गोल गोल करून घ्यायचे आणि असे छोटे छोटे बनवून घ्यायचे, एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. मी अशा पद्धतीने बाकीचे पण असे बनवत होते. जर हाताला जास्त चिकट लागलं ना तर तेलाचा हात घ्या आणि नंतर मग बनवा. आता अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेतले. नंतर एक आप्पे पॅन घेतलं. आप्पे पॅन मग गॅसवर ठेवलं. ते गरम करायला झालं, थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आप्पे पॅनमध्ये केल्यानं काय होतं, तेल पण कमी लागतं आणि व्यवस्थित फ्राय होतात. तर सगळे एक एक त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. बघू शकता आता मी सगळे त्याच्यामध्ये टाकून दिले. वरतून थोडंसं अजून लागलं तर तेल टाकायचं, जेणेकरून ते जळायला नको. तर झाकून ठेवायचं एक 5 मिनटं. 5 मिनटानंतर बघू शकता, कारण वरतून पण मग ते वाफेनं स्टीम होतात. आता त्याची खालची साईड आणि हे पूर्ण परतून घ्यायची, दोन्ही साईडनं भाजून घ्यायची. परतल्यानंतर काय करायचं, याच्यावर परत झाकण ठेवायचं आणि परत होऊ द्यायचं थोडा वेळ, जेणेकरून ती सगळी बाजू त्याची व्यवस्थित भाजते आणि टेस्ट जी आहे ती पूर्ण उतरते. फक्त एकच आहे, याच्यामध्ये मेथीची पाने कवळी वापरा आणि कवळी मेथी वापरा. कवळी मेथी काय आहे ना, कडसड कमी असते आणि खायलाही छान लागते, म्हणून कडसड होणार नाही. जर तुम्ही जास्त मेथीचे देठ वापरले ना तर ही कडसड होईल. अशा पद्धतीने ते परत मी झाकण ठेवून त्याला होऊ दिलं. आता बघू शकता की ते मस्त आपले हे तयार झालेले आहे. तर तुम्ही याला काय नाव देसाल ते मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. मी अशा पद्धतीने सगळे भाजून घेतले आप्पे पॅनमध्ये, जेणेकरून ऑइल पण कमी लागतं आणि हेल्दीएस्ट व्हर्जन आहे, हेल्दी नाश्ता आहे. आपण झटपट तयार करू शकतो. जर काही वेगळी टेस्ट जर तुम्हाला ट्राय करायची असली ना तर हे नक्की ट्राय करून बघा. खायला खरंच खूप छान होतात, खूप मस्त टेस्ट आली होती याला. अशा पद्धतीने मी ते सगळे भाजून घेतले आप्पे पॅनमध्ये आणि टोमॅटो केचपसोबत सर्व केले. तर बघू शकता की ते मस्त भन्नाट दिसत आहे. तर या रेसिपीचं तुम्ही नाव मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा आणि टोमॅटो केचपसोबत सर्व करा. आणि तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ते पण मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. Thank you. Bye.